दिवस दिवस पाहायला दिलेले आहे. आणि म्हणून या देशामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या रूपाने एक फुले शाहू आंबेडकरांचा वारसदार खऱ्या अर्थाने आपल्याला मिळाला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा एक शिपाई म्हणून पूर्ण राज्यभर त्यांच्या विचाराची ज्योत त्या ठिकाणी पेटवण्याचं काम जितेंद्र आव्हाड साहेब करताय. गोरगरिबांना घरं देण्याचं काम करताय. त्या ठिकाणी चाळीमध्ये बाबासाहेब राहिले, ती चाळ त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम करताय. आणि राष्ट्रीय स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचा दोन हजार वीस मध्येच व्हायला पाहिजे होतं. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की मी दोन हजार वीस पर्यंत त्या ठिकाणी करणार, परंतु आजही आपल्या हातात ताबा नाही स्मारकाचा, म्हणून त्याचा खेद आहे. आणि म्हणून आता त्याच्याकरता सुद्धा आंदोलन उभारावं लागेल का असं मला त्या ठिकाणी वाटते. मी एक शेर म्हणेल आणि मी आव्हाड साहेबांना विनंती करेल, आपण खाली बसून जर घेतलं तर ऐकायलाही बरं राहील आपल्याला. खाली बसून घ्या सगळे लोक. बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे उपकार आपल्यावरती आहे तेव्हा कुठल्याही थोर नेत्यांचे उपकार नाही, फक्त आणि फक्त बाबासाहेब. म्हणून हे बाबासाहेब सच्चाई के इंसाफ की किताब है तू, हमारे जिंदगानी का इंकलाब है तू. सच तो ये बात है कि वतन के इतिहास में एक महकता हुआ गुलाब है तू, एक महकता हुआ गुलाब है तू. आणि त्यांना मानवंदना आपण देतोय. आणि त्याच्यानंतर आव्हाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपली श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करावी. आदरणीय आव्हाड साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित करण्यात आलेल्या या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी आपल्या समोर उभा आहे. मी पहिल्यांदा महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस आदरांजली वाहतो आणि एवढेच आपल्याकडनं अपेक्षा करतो की संविधानाला निर्माण होणारा धोका ओळखूया आणि सगळे भेदभाव विसरून संविधान बदलू देणार नाही ही शपथ या ठिकाणी घेऊया आणि तरच इथनं परत जा. एक शपथ मनाशी घ्या की ते संविधान आहे म्हणून आपल्याला माणसासारखं जगू देत आहेत. जर ते संविधान काढलं तर परत एकदा जनावरासारखं जगावं लागेल. तेव्हा हात उंच करून आम्ही संविधान जाऊ देणार नाही अशी शपथ सगळ्यांनी घ्या. बसलेल्यांनी हात उंच करा. जय भीम.
धन्यवाद.